नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकापाठी एक WD उत्तर भारतामध्ये सरकणार आहे आणि अगदी मध्य भारतापर्यंत त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे नेमकी या अंदाजात काय बदल होतो तेही आपण बघणार आहोत. शिवाय एक हवामानातला महत्त्वाचा बदल आता स्पष्ट दिसू लागला आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बाष्प वाढतंय, याचा अर्थ या ठिकाणी एखादा नवीन कमी दाब सक्रिय होऊ शकतो. आपण काल सांगितल्याप्रमाणे धुक्याचा प्रभाव जरी कमी होत असला तरी मध्य भारतावर अजूनही थंडीचा प्रभाव आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आता उत्तरेकडील राज्यांमधील धुके कमी होऊ लागले आहे. केवळ उत्तराखंडमध्ये थंडीची लाट आहे. पंजाब, हरियाणा आणि बिहार या राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. पुढील 48 तासामध्ये यामध्ये अजून घट होण्याची शक्यता आहे. याचं मुख्य कारण आहे WD उत्तर भारतामध्ये सरकणार आहेत आणि त्यामुळे पावसाळी वातावरण या विभागात तयार होणार आहे. महाराष्ट्रासहित उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये सौम्य थंडी आहे, मात्र थंडीची लाट म्हणून तिची तीव्रता कमी झाली आहे. उत्तर भारतामध्ये GFS मॉडेलने देखील WD येत असल्याचं स्पष्ट केलं आहे. साधारण 22 तारखेपासून या WDचा प्रभाव वाढणार आहे. 23ला आपण बघतो प्रभावी WD आहे. त्याचवेळेस श्रीलंका ते अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील एक हलका कमी दाब विकसित होणार आहे. त्यामुळे थोडं श्रीलंका, तामिळनाडू या राज्यांमध्ये देखील पावसाळी प्रभाव निर्माण होऊ शकतो. उत्तर भारतातील WD एकापाठी एक येत असल्यामुळे WDचं वातावरण उत्तर भारतात बऱ्यापैकी आणि बराच काळ राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी या सिस्टम किती प्रभावी ठरतात हे मात्र आपल्याला बघावं लागणार आहे. थंडीचा प्रभाव आणि धुक्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे. आपण बघतो महाराष्ट्रात देखील सौम्य थंडी आहे आणि पुढे जाऊन ही थंडी देखील कमी होण्याची शक्यता आहे. थंडीमध्ये चढ उतार होण्याची देखील शक्यता आहे, परंतु आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रातील थंडी आता बऱ्यापैकी कमी होण्याचे संकेत आहेत. या आठवड्यामध्ये उत्तर भारतात येत असलेल्या प्रभावी WDमुळे अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी, पाऊस आणि काही दक्षिणी मध्य भागामधील राज्यांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वातावरण बदलते. त्याच वेळेस थोडं तामिळनाडूच्या दिशेने बंगालच्या उपसागरातून एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र देखील सरकण्याची शक्यता आहे. जवळपास 26 जानेवारी ते जवळपास 2 फेब्रुवारीच्या दरम्यान देखील WDचा प्रभाव कायम राहण्याचा अंदाज CFS मॉडेलने दिला आहे.
CFS मॉडेलने एप्रिल महिन्यातील पावसाच्या अंदाजामध्ये थोडा बदल केला आहे, परंतु मेमध्ये मात्र पावसाचे संकेत दिले आहेत. Can SIPS मॉडेलने मात्र अजून एप्रिल आणि मेच्या अंदाजात कोणताही बदल केलेला नाही. NMME मॉडेलने देखील मे महिन्यामध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. आपण ECMWFचं AIFS मॉडेलमध्ये एक धावता अंदाज बघणार आहोत की WDचा प्रभाव कुठपर्यंत तयार होतोय. तर उत्तर भारतामध्ये प्रभावी WD येणार हे आता निश्चित झालंय. एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात देखील श्रीलंका तामिळनाडूच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे एकूणच हवामानात काय बदल होतो ते आपण बघतो. यापूर्वी आपल्याला महाराष्ट्रावर एक ट्रफ दाखवली जात होती, परंतु सध्या ही ट्रफ दाखवली जात नाहीये. त्यामुळे महाराष्ट्र यामधून सुटण्याची शक्यता आहे, परंतु तरी देखील शेवटी हवामान आहे, सातत्याने यामध्ये बदल होत असतो. 3 फेब्रुवारीपर्यंतचा हा अंदाज आहे. उत्तर भारतामध्ये 22 तारखेपासून प्रभावी WD सरकण्यास सुरुवात होईल. 23 तारखेला या WDचा प्रभाव उत्तर भारतात बऱ्यापैकी वाढण्याची शक्यता आहे. 24 तारखेला हा WD पुढे सरकतो ना सरकतो तोच 26-27 तारखेला नव्याने WD देखील सक्रिय होणार आहे. त्याच वेळेस एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण भारतात, दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये प्रभावी ठरणार आहे. या दोन सिस्टममध्ये यदा कदाचित ट्रफ निर्माण झाल्यास महाराष्ट्रात थोडंफार वातावरण बदलू शकतं. आजपासून थोडं मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं थोडं ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. या ढगाळ वातावरणामध्ये अधिक वाढ उद्या होणार आहे, परंतु याला कुठलीही सिस्टम सपोर्टिव्ह नसल्यामुळे यातून फार जास्त पाऊस पडेल वगैरे असं काही सांगता येत नाही, परंतु हलका शिडकावा एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. ही ढगाळ परिस्थिती आपल्याला 22 तारखेलाही बघायला मिळेल. ही ढगाळ परिस्थिती अगदी आपल्याला 23 तारखेलाही बघायला मिळणार आहे. 24 तारखेला देखील हलकी ढगाळ परिस्थिती पश्चिम विदर्भात असेल. 26 तारखेपासून ढगाळ परिस्थिती थोडी कमी होणार आहे. मात्र आपण 27 तारखेला वातावरणीय बदल बघतो. सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागात थोडे अधिक ढग असण्याची शक्यता आहे. 28 तारखेला महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती आहे. 29 तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुणे या विभागात 30 तारखेला आहे. 31 तारखेला देखील थोडं वातावरण खराब असण्याची शक्यता आहे. एकूणच आपल्याला सातत्याने ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते आहे अगदी फेब्रुवारी महिन्यापर्यंत. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब होईल. ढगाळ परिस्थितीमुळे थंडी कमी राहणार आहे.
अगदी पुढील 10 दिवसाचा जरी आपण अंदाज बघितला तरी यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. तसा बारकाईने विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पावसाचे संकेत नाही आहेत. म्हणजे अगदी आपण 3 फेब्रुवारीपर्यंत जरी अंदाज घेतला तरी आपल्याला केवळ उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पाऊस आहे, महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. परंतु स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला पाऊस झाल्याचा अनुभव जानेवारीमध्ये आलेला आहे. त्यामुळे आपण या ढगाळ परिस्थितीमधून देखील काही पाऊस येऊ शकतो का याचा अंदाज घेत राहणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.